एक छोटी गोष्ट सांगतो. एका मुलाने आईला विचारले, आई, देव आपणाला का निर्माण करतो? आईने हसून उत्तर दिले, जगातील सर्व गोष्टी अनुभवण्यासाठी. परंतु paramahansa_yogananda यांच्या मते हे उत्तर अर्धवट आहे. जग हे केवळ अनुभवाचे ठिकाण नसून आत्म्याचं स्वतःला पाहण्याचं एक आरसाही आहे. आता तुम्हाला माहिती आहे का की हा आरसा कसा काम करतो? paramahansa_yogananda सांगतात, आत्मा स्वतःला का विसरते? हा प्रश्न खरं तर एका मोठ्या सत्याकडे नेतो. जेव्हा आपण जन्म घेतो तेव्हा आपली आत्मा एका विशिष्ट अर्थाने विस्मृतीच्या आवरणात सामावली जाते. हे सर्वसामान्य माणसाच्या संवेदनांना जवळचे वाटतं. मी माझं नाव आहे, माझी ओळख आहे, माझा व्यवसाय आहे असं समजतो. पण या सर्वाऐवजी आपण खरं तर काय आहोत हे विसरलो की नाही? एखाद्या नाटकातील अभिनेत्याप्रमाणे समजा तुम्ही. तो अभिनेता मंचावर एखाद्या पात्राची भूमिका करतो. थोड्या वेळासाठी तो स्वतःला विसरतो आणि पात्र बनतो. तो चांगला अभिनेता म्हणूनच ओळखला जातो. परमहंस म्हणतात, आत्माही अशाच पद्धतीने या भौतिक जगातील भूमिका करत असते. तिला स्वतःचं मूळ स्मरण नसणं हा तिच्या या भूमिकेचा एक भाग आहे. पण इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हे विस्मरण हे कोणत्याही प्रकारची शिक्षा नाही, हा एक देवाचा खेळ आहे. जेव्हा परमात्मा आत्म्याला या भौतिक जगात पाठवतो त्यावेळी त्या आत्म्याला एक विशिष्ट अनुभव घेण्यासाठी हे विस्मरण आवश्यक असते. हे काहीशा अंधारात दिवा शोधायच्या खेळासारखे. जेव्हा तुम्ही डोळे बंद करून एखादी वस्तू शोधता तेव्हा ती सापडली की तुम्हाला विशेष आनंद होतो. तसंच जेव्हा आत्मा स्वतःला पुन्हा ओळखते तेव्हाच ती खरी आनंदाची वेळ असते. माया म्हणजे काय? ही कशी शक्ती आहे जी आत्म्याला भ्रमात ठेवते? माया आपल्याला हे विसरायला भाग पाडते की आपण केवळ शरीर नाही. हा भ्रम कसा काम करतो? उदाहरणार्थ, एखाद्या स्वप्नात तुम्हाला कळतं की तुम्ही स्वप्न पाहत आहात, पण तरीही तुम्हाला स्वप्नातली भीती खरी वाटते. मायाही अशीच आहे. ती सांगते की हे जग खरं आहे, जेव्हा खरं तर ते एक प्रकारचं देवाचं स्वप्न आहे. पण यातील पेच काय आहे? ज्या क्षणी तुम्हाला हे जाणवतं की तुम्ही फक्त नट आहात, नाटक नाही, त्या क्षणी मुक्तीचा मार्ग सुरू होतो. हे करणं सोपं नाही, कारण मायेचं आवरण खूप घट्ट असतं. पण परमहंस सांगतात, ध्यान आणि आत्मचिंतनाच्या सहाय्याने हा पडदा हळूहळू झडू शकतो. आणि मग काय होतं? जेव्हा आत्मा स्वतःला ओळखते तेव्हा तिला समजतं की हे सर्व जग, हे सर्व अनुभव, हे सर्व संबंध म्हणजे एक प्रकारचं दिवसभराचं शाया असते. जे काही आपण इथे शिकतो ते सर्व आपल्या मूळ स्वरूपात परत जाण्यासाठीच आहे. पण हे शिक्षण संपलं की मग मायेचा पडदा उचलण्याची वेळ येते.
तुम्ही कधी एखाद्या स्वप्नात असताना खरं वाटतं ते स्वप्न पाहत असल्याचं जाणवले का? हाच अनुभव मायेचा आहे. एक भ्रम जो खरा वाटतो, पण आहे तो दैवी खेळाचा भाग.
paramahansa_yogananda सांगतात, माया म्हणजे देवाने घातलेला एक पारदर्शक पडदा, जो आपल्याला ह्या जगातील गोष्टी खऱ्या वाटतात, पण त्या आहेत त्या स्वतःच्या मुळाशी परत जाण्यासाठीच. हे कसे काम करते? समजा तुम्ही सिनेमा पाहत आहात. पडद्यावरील प्रतिमा खऱ्या वाटतात, पण त्या आहेत त्या प्रकाश आणि छायांचा खेळ. मायाही अशीच आहे. ती सांगते की हे शरीर, हे विचार, ही ओळख खरी आहे, पण ती केवळ तात्पुरती भूमिका आहे. योगानंद म्हणतात, जग हे एक प्रकारचे दिवसभराचे स्वप्न आहे, पण आपण त्याला खरं मानतो. पण इथे गूढ मुद्दा आहे. हा भ्रम कोणत्याही प्रकारची शिक्षा नाही किंवा देवाची चूक नाही. हे एक सध्याचे अभ्यासक्रमाप्रमाणे आहे. जसे एखाद्या मुलाला गणित शिकायला लागते तेव्हा त्याला अडचण वाटते, पण शेवटी ते समजल्यावर आनंद होतो. तसंच मायेच्या या पडद्यामुळे आपण जेव्हा स्वतःला ओळखतो तेव्हा तो आनंद अधिकच खोल असतो. माया आपल्याला दोन प्रकारे बांधते. एक म्हणजे आपण एखाद्या गोष्टीला खूप महत्त्व देतो आणि दुसरी म्हणजे आपण इतर गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. उदाहरणार्थ, आपण आपल्या शरीराची काळजी घेतो पण आत्म्याचा विसर पडतो. आपण पैशाची चिंता करतो पण आंतरिक शांतीकडे दुर्लक्ष करतो. हाच मायेचा डाव आहे. पण माया हा कायमचा पडदा नाही. ज्याप्रमाणे सकाळी उठल्यावर रात्रीचे स्वप्न विसरून जातो, त्याचप्रमाणे आत्मज्ञानाच्या प्रकाशात मायेचा भ्रमही नष्ट होतो. योगानंद सांगतात, हा पडदा उचलण्यासाठी ध्यान हे सर्वात प्रभावी साधन आहे. जेव्हा आपण ध्यानात जातो तेव्हा आपल्याला हे जाणवते की आपण जे पाहतो ते सर्व तात्पुरतं आहे आणि आपण जी आहोत तेच शाश्वत आहे. एखाद्या हिऱ्याच्या खाणीत ज्याप्रमाणे धूळ आणि मातीचे थर असतात, पण त्यातून हिरा मिळतो, तसं हे जग आहे. माया ही धूळ आहे, पण तिच्यामागे दडलेला आत्म्याचा हिरा शोधायला हवा. प्रत्येक जन्मात आपण हा हिरा शोधण्याचा प्रयत्न करतो, पण मायेच्या पडद्यामुळे तो सापडत नाही. योगानंद सांगतात, जेव्हा आपण मी म्हणतो तेव्हा आपण खरं तर दोन गोष्टी एकत्र करतो. एक म्हणजे आत्मा आणि दुसरं म्हणजे शरीर. मायेमुळे हे दोन्ही एकच वाटतात, पण ती आहेत त्या वेगळ्या. हे वेगळेपण जाणवलं की मायेचा पडदा हळूहळू झडू लागतो. तुम्ही नेहमीच्या दिनचर्येत हे कसे अनुभवू शकता? जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीत इतके रमून जाता की वेळ कधी गेला हे कळत नाही, तेव्हा ती माया नसते, ती तुमच्या आत्म्याचा एक भाग आहे. कारण त्या क्षणी तुम्ही तुमच्या शरीराचा विसर पडला आहात. मायेच्या संकल्पनेला ज्या क्षणी तुम्ही समजता, त्याच क्षणी तुम्ही मुक्त होण्याची प्रक्रिया सुरू करता. माया हा देवाचा एक विचित्र खेळ आहे. तो तुम्हाला विसरायला लावतो, जेणेकरून तुम्हाला पुन्हा ओळखण्याचा आनंद मिळेल. जसं एखादे बाळ आईला शोधत आई आई म्हणत फिरतं, तसा आत्मा देवाला तुम्हाला कधी असं वाटलंय की जगात राहूनही जगापासून मुक्त कसं व्हायचं?
paramahansa_yogananda सांगतात, मुक्ती म्हणजे जगापासून पळून जाणं नाही, तर जगाला निराळ्याच दृष्टीने पाहणं. हे एक अशा माणसासारखं आहे जो सिनेमा पाहतो आणि लक्षात ठेवतो की हे सर्व फक्त चित्रपट आहे. तो कथेमध्ये रमतो, पण ती खरी नाही हेही ओळखतो. या मार्गावर जाणं सोपं नाही, कारण मन आपल्याला अडथळे निर्माण करतं. ध्यान करताना मन विचार करायला लागतं की हे सर्व व्यर्थ आहे, काही होत नाही आहे. पण योगानंद सांगतात, मन थकलं की आत्म्याचं प्रकाश दिसू लागतं. जसं संध्याकाळची लालसर चांदणी झाडांमागे लपते, तसंच मन शांत झालं की आत्म्याचा सूर्य प्रकट होतं. मुक्तीचा मार्ग हा एकाच वेळी तीन मार्गांनी जातो: ध्यान, भक्ती आणि निस्वार्थ सेवा. ध्यान हा आत्म्याशी जोडणारा पूल आहे. तुम्ही बसता, श्वासाकडे लक्ष देता आणि हळूहळू तुमच्या अंतरंगात जाता. भक्ती ही अग्निप्राय आहे. ती मायेचे सर्व थर जाळून टाकते. मीराबाईसारख्या संतांनी हाच मार्ग अवलंबला होता. निस्वार्थ सेवा म्हणजे अहंकार विरघळवण्याचं औषध. जेव्हा तुम्ही इतरांसाठी काम करता, तेव्हा मी ही भावना कमी होते. योगानंद म्हणतात, जग हे तुमचं नाही, पण तुम्ही त्यात राहू शकता. हे समजलं की जीवन खेळासारखं वाटायला लागतं. तुमचं काम, तुमचे नातेसंबंध, तुमच्या आवडी हे सर्व तुम्ही खेळता, पण ते तुम्हाला बांधू शकत नाहीत. जसं एखादं बालक रस्त्यावर काडेमाचे खेळतं आणि मग घरी जातं, तसंच आत्मा या जगात खेळतो आणि मग परत मुळाकडे जातो. हा मार्ग सरळ असला तरी सोपा नाही. कधीकधी तुम्हाला वाटेल की काहीही होत नाहीये, पण योगानंद सांगतात, सूर्योदयापूर्वी अंधार सर्वात घनदाट असतो. तसंच आत्मज्ञानाच्या आधी मनात संशय आणि नैराश्य येतात. यावेळी धैर्य ठेवणं महत्त्वाचं आहे. मृत्यू ही या प्रवासाचा एक भाग आहे. योगानंद म्हणतात, मृत्यू हा एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जाण्यासारखा आहे. ते शवासनात तासनतास ध्यान करत जणू देह टाकून दिला आहे अशा स्थितीत. हा प्रयास मृत्यूची भीती दूर करतो आणि अहंकार विरघळवतो. जेव्हा मी ही भावना नष्ट होते, तेव्हाच खरं आत्मतत्व प्रकट होतं. गृहस्थाश्रमातील योग हा योगानंदांनी दाखवून दिलेला एक विशेष मार्ग आहे. ते पश्चिमात राहत होते, भौतिकवादाच्या मध्ये, पण त्यांचं ध्यान अभंग होतं. त्यांनी दाखवून दिलं की साधना करताना संसार सोडण्याची गरज नाही. प्रत्येक क्रिया, प्रत्येक काम हेच ध्यान बनवता येतं. रांगेत उभे राहून, ऑफिसमध्ये बसून, जेवताना प्रत्येक क्षण. एखाद्या प्रवाशाने दूरच्या पर्वताच्या टोकावर पोचल्यावर जसे सर्व काही नव्या दृष्टीने दिसते, तसेच आत्मसाक्षात्कारानंतर जीवनाचे दर्शन बदलते. paramahansa_yogananda म्हणतात, विश्वासाची सर्वात मोठी परीक्षा म्हणजे जेव्हा तुला हवंय ते मिळत नाही, तरीही ती विश्वास ठेवतोस. हीच खरी मुक्ती आहे, जगात राहूनही जगापासून मुक्त राहणे. आजच्या भागाधपीच्या जीवनात दररोज काही क्षण स्वतःबरोबर घालवा. श्वासाकडे लक्ष द्यात, विचारांचं निरीक्षण करात. आत्म्याचा हा शोध हा तुमच्या आतल्या आवाजाकडे परतण्याचा प्रवास आहे. सुरुवात करात आणि मार्ग स्वतःच दिसेल.